हाय, हॅलो, नमस्कार. Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना खूप छान अशी आणि एकदम सिंपल अशी रेसिपी बनवणार आहेत, ते म्हणजे ना सोयाबीनची भाजी. जे 1 चमचा दह्याची काय जादू आहे ना ते तुम्हाला मी या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. आणि आपण सुरुवात करूया. मी सगळ्यात पहिला ना कांदा टोमॅटो भाजून घेतले होते आणि हे सोयाबीन एक 10 ते 15 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजू घातले होते. कांदा टोमॅटोची पेस्ट बारीक करून घेतली, मस्तपैकी कढई ठेवली, त्याच्यामध्ये ना 2 ते 2.5 चमचे तेल घातलं, तर जिरे टाकलेत. जिरे चांगले असे तडतडत होण्यासाठी खरं तेल इतकं गरम झालं नव्हतं म्हणून मी थांबले 2 मिनटं. परत तेल गरम झालेलं दिसलं, त्यामुळं मग त्याच्यामध्ये आणखी थोडेसे राहिलेले जिरे टाकले. हे बघा आता जिरे, आता त्याच्यामध्ये थोडीशी मस्तपैकी मोहरी टाकून घेतली आहे आणि आता आपण टाकणार आहोत हळद. तर मस्तपैकी तेल गरम झाल्यामुळे हळद बघा अशी एकदम तडतडीत गरम झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जी कांदा टोमॅटो आपण भाजून घेतलेली जी पेस्ट होती ना ती मस्तपैकी अशी पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली. आता ना ही पेस्ट आपण मस्त सगळी काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामधून आणि त्याला मस्त असं व्यवस्थित हलवून घेऊयात. आता जे जे पण आपली व्यवस्थित भाजी बनणार आहे ना ती फक्त ह्या मसाल्यावरतीच, कारण का आपण मसाला जितका व्यवस्थित भाजून घेईल आणि एकदम त्याला तेल सुटेपर्यंत भाजेल ना तर आपली भाजी मस्त बनते. त्यामुळं ना आपल्याला हे बनवलेली म्हणजे मसाला आहे ना जो ही कांदा टोमॅटोची पेस्ट ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. कारण का मी ना कांदा आणि टोमॅटो बारीक करताना ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, त्यामुळे ही पेस्ट अशी झाली. पण मी मुद्दाम थोडंसं पाणी घालतेच काही काही भाज्यांचे मसाला बनवताना, कारण का हे जसं जसं पाणी आटेल आणि आपली भाजी जसं जसं म्हणजे हा मसाला भाजला जाईल आणि ह्यातलं पाणी आटत जाईल ना तसं ह्यातला थोडंसं तेल सुटल्यासारखं होतं. त्यामुळे हा मसाला छानसा भाजला ना भाजीला टेस्ट छान येते. आता ह्याच्यामध्ये ना कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे मी आणि परत एकदा मसाला परतून घेते. आता ना मी ह्याच्या आधी जो मसाला म्हणजे परतून घेतला ना ते कमीत कमी मी 4 ते 5 मिनटं मसाला भाजून घेतला होता आणि त्याच्यानंतर कश्मीरी मिरची पावडर ॲड केली होती. आता ह्याच्यामध्ये ना आपण काळं तिखट पण ॲड केले बरं का. तिखट भाजी चांगली आपली मस्त बनायसाठी आपण काळं तिखट पण ॲड केलं. तर काळं तिखट ॲड केल्यानंतर ना परत एखादा मिनिट परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बघा मस्तपैकी असं ना साईवालं एकदम म्हणजे पूर्ण साईचं बनवलेलं दही माझं घरी बनवलेलं असतं, त्यामुळे एकदम मलाईवालं दही मी ह्याच्यामध्ये ना एक मोठा चमचा ॲड केले. आता ह्या दह्यामुळंच ना ह्याला एक वेगळीच टेस्ट येते. आणि 1 चमचा गरम मसाला ॲड केला. त्या दह्यामुळं ना एक वेगळी टेस्ट येते, त्यामुळे 1 चमचा दह्याचीच वेगळीच टेस्ट उतरते ह्याच्यामध्ये. आणि मस्त आता आपण ह्याला परत एकदा 1 ते 1.5 मिनटं परतून घेऊया मस्तपैकी. बघा मी मसाला जेवढा छान आपण परतून घेईल ना तेलामध्ये तर त्याचंच मेन पॉईंट असतो ना, त्यामुळेच आपली भाजी अशी खमंग बनत असते. आता ह्याच्यामध्ये ना आपण काय करूया, भिजवलेले सोयाबीन ॲड करून घेऊया, जे मी गरम पाण्यामध्ये भिजवले होते.
गरम पाण्यामध्ये ना भिजवलेल्याचा फायदा एक असतो की पटकन भिजले जातात आणि शिजण्यासाठी पण जास्त वेळ लागत नाही. हा त्याचा एक प्लस पॉईंट आहे. त्यामुळे मी गरम पाण्यामध्ये शिजवून घेतले. आता मी ह्याच्यामध्ये ना शिजण्यासाठी अजून थोडं पाणी ॲड करणार आहे, ते पण गरम करूनच. आता चवीनुसार मीठ ॲड करून घेत. आता चवीनुसार मीठ ॲड करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं गरम पाणी ओतणार आहे शिजण्यासाठी. पाणी गरम ओतायचं ह्याच्यासाठी की जे आपल्याला जशी पाहिजे तशी ना तरी येण्यासाठी किंवा जे तेलकटवरती भाजी थोडीशी दिसण्यासाठी ना नेहमी ज्यावेळेस आपल्याला असं पाहिजे असतं ना त्यावेळेस नेहमी त्याच्यात गरम पाणीच ॲड करायचं, उकळून घेतलेलं पाणी ॲड करायचं. आणि मग आता हे मी झाकून ठेवणार आहे. आता ना हे कमीत कमी एक 8-9 मिनटं ठीक आहे बघा. असं आपल्याला भाजी आता सध्या नाही का अशी दिसते, कारण का हे सोयाबीन व्यवस्थित शिजले जाण्यासाठी आपण ठेवले. आता बघा हे आपण 10 मिनटानंतरची भाजी ही अशी दिसते एकदम ग्रेव्ही बघा खूप छान दिसते, एकदम हॉटेल स्टाईलसारखी वाटते भाजी एकदम. खायला घेतल्यानंतर नंतर खूपच भारी लागते बघा कशी दिसते भाजी. आणि पाहिजे तशी आपल्याला जी तरी म्हणजे वरती नाही का कट वगैरे दिसण्यासाठी म्हणलं ना तर ती बघा प्रॉपर अशी व्यवस्थित भाजी दिसते. आता ही ना आपल्याला चपाती संग पाहिजे असेल तर हे पण आपण खाऊ शकतो, किंवा सुटसुटीत राईस असेल ना तर त्या राईसबरोबर पण ही भाजी खूप छान लागते. त्यामुळं जसं जे पण आपल्याला छान वाटतं ना त्याच्यासोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. हे बघा ही भाजी खूप मस्त आणि आधी भिजवून घेतल्यामुळं आणि वरून आपण एक 7 ते 8 मिनटं शिजवल्यामुळं ना हा सोयाबीन व्यवस्थित शिजला जातो आणि एक नंबरची भाजी. आता ही आपली भाजी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.